औषध येऊन राऊत तयार झालेला नाही तू आठ वर्ष झाली आठ तुझी टाकू खाड बघा ना? ना हो म्हणून म्हणायचं बरोबर ना वडिलांना म्हटलंय वा माझ्या वडीलच माझे गुरु आहेत तुझं दुसरं आहे त्याला मी काय करू हा तुझं वडील कारण बुवा मेल्या बोलाय म्हणून गेला रातभर गेलं आत्मा गेलं बुवा हे सगळं मराठी झालं मालवणच्या

बारीच लोक हा वच्या आरपार तुम्ही वर या माझ्या गावात आली बोल म्हणतात मी वर तू खाली तू हा बोल मला विसरला बुवा त्याच्यामध्ये तुम्ही घाल त्यामध्ये कमी बुवा पेंटी घालून आलेल मला वाटत रेड्या रेड्याचे जोबर हा आपल्याला रेडी निघाले त्याला मी काय करू बरोबर बुवा गवळीच्या कटिंग तुमच्या गुरुंना दोष देतो कारण त्यांचं ज्ञान महान आहे फक्त मला एवढंच तुम्हाला पटवून घ्यायचं या मुंबईच्या रंगामंचावरती माझ्या माझ्या बहिणी सगळ्या माझा रसिक राजा या ठिकाणी बसलेला आहे सर्व पदाधिकारी आहेत मला फक्त एवढंच सांगा अनयाची राधा तर राजाचं नाव काय बरोबर विषयाला विषय बोलायला शिकायचं निशे बरोबर या ठिकाणी अनयाची राधा आणि याची कुंजवना कृष्ण बरोबर राज किंवा ही राधा बोला तुम्ही अनयाच्या राधेचा जर विषय घालाय हा तर त्या अनयाच्या राधेचं मला पुढच्या बारीला ना नाव सांगायचं बघा या ठिकाणी बघा जमीन जुमला भला बदला तुला केला या वाचार गर्वाची भाषा आणि तुझा तुझ्यावरीच्या नादी लागून कडी मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग तुमचं सगळं माहिती आहे तू आम्हाला मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग सांगू ना ऐकलं शे तुझ्या मागून लावू नये सांगू ना ऐकलं शे काय फरक पडत नाही तुमच्या ह्या गोष्टी मी एक तासाची माहिती केली मला माहिती आहे आताची मग दहा मिनिट करणार पाच मिनिटं झाली म्हणून चालू झालं चार

No, कारण तुम्ही अर्धमुर्द गाऊन हे रसिकांची दिशाभूल केलेली आहे म्हणून या ठिकाणी अजून एक विषय आपल्यासाठी फक्त दोन मिनिटं मला वाटतं त्यांना दोनशे एक रुपयाचं पार तोषिक खासभुन साठी आलेलं आहे त्याचप्रमाणे माझं मित्र दिनेशदा गोताड त्याचप्रमाणे प्रतिप्रता राम या ठिकाणी आलेले आहेत सर्वांना या ठिकाणी शायरी मानाचा मुजरा करतो आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो फायदाच जे आहे डोळ्यातलं पाणी थांबत नाही माझ्या सर्व रसिक माय बापांना म्हणून बाप काय असो ज्याला बाप नाही त्याला माहिती असतं बरोबर ना बरोबर आहे ना? की नाही बाप काय बाप नाही त्याला माहिती आहे बुवा त्या ठिकाणी तुम्हाला एवढंच म्हणतो की तुम्ही जो मला विषय दिलेला आहे त्याचं मी आज तुम्हाला नाही सांगितलं पण बुवा तुमचा गुरु आहेत ना हा भले तुमचा बाप नसेल गुरु आहेत तुम्ही विषयाबद्दल माझ्या थोडंसं बोललं पाहिजे होतं बरोबर ना बुवा तुम्ही काही विषयाबद्दल माझ्या बोललं नाही तुम्हाला येतोय नाही येतोय कारण तुम्हाला कमीपणा घ्यायची सवय नाही बुवा कारण तुमचं नाव आता झालंय बुवा यावर्षी खरं सांगतो तुम्हाला तुमच्या जोडीला कारण ह्या तर वादळ असतात चालू राहणार बरोबर ना हा जसे जशी तुम्ही मला भेटणार ना तसे गावात म्हणा मुंबईत म्हणा सगळीकडे तुमची सालपडा काढणार एवढं काय वाद नाही या ठिकाणी तुझे गुरुवारी या त्यांना आठवण करून द्या की विषयाला विषय द्यायचा असतो बुवा तुम्ही सांगा तरी मी जर मला रणामध्ये की बाबा मला विषय येत नाही मी सांगितलं ना मला कवीपणे घ्यायला माझ्या गुरुंनी शिकवले बुवा त्याच्यासाठी खरं तुम्हाला सांगतो की आपल्या आई बापांना पहिला गुरु माना हा कारण बुवा म्हणाले म्हणालेत ना की गुरुंवरती स्थगण राहायला पाहिजे वडिलांवरती नको आता माझे बापच गुरु आहेत तुला तर बाप नाही हा मी काय करू बरोबर आहे की नाही त्या ठिकाणी मंडळाचा वेळ झालेला आहे घेत नाही ना काही जास्त त्या ठिकाणी सर्व माझ्या सुप्ञान रसिक माईबापांना शाहिरी पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि राजी सदा पड्याल एवढा चांगला सवू लावला तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या मुंबईच्या रंगमंचावरती त्या गोष्टीचा हा प्रथम प्रयोग आपण सर्वांनी येऊन पाहिला मला जे मुलाचं सहकार्य केलं माझ्याचा आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण सर्वांचे हार्दिक आभार मानतो त्याचप्रमाणे माझा सगळा वाद्यरुंद खास गावावरून या ठिकाणी आलेला आहे तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुद्रा करतो माझा निलेश दादा असा या ठिकाणी त्यांची शाखाही मी आज नाचवतो आहे सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो काय चित्र असेल तर माझं मला परत द्या आणि चांगलं असेल तेवढं जाताना घेऊन जा हीच अपेक्षा करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनसपूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र